नमस्कार मंडळी, मी आनंद चिचकर. मी आज आलो आहे माझ्या गावी वेतोरे, तालुका vengurla येथे. पाठी तुम्ही बघू शकता माझे घर. मी आज तुम्हाला माझ्या गावचं सर्व परिसर आणि सर्व तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. असाच पुढे व्हिडिओला तुम्ही बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बघा, माझा पुतण्या चैतन्य पण इथे आहे. ये चैतन्य इकडे. हाय बोल चैतन्य.
हाय.
हाय. मंडळी, हे माझं घर तुम्ही बघू शकता व्हिडिओमधून. ही बघा माझ्या घरासमोर एक तुळस खूप जुनी झाली आहे. मी कधीतरीच वर्षातून गावी येतो, पण मी सगळे दुर्लक्ष करतो इकडे. हे बघा, इथे वारूळ तयार झाले आहे. मला वाटतं कदाचित यामध्ये मुंग्या असू शकतात. हे बघा, मी तुम्हाला माझं घर दाखवत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. कोण हाक मारता? हे माझं घर बंद असतं. आता मी खोलत नाही, कारण मी आज फक्त एका दिवसासाठी इथे आलेलो आहे. हा बघा, चैतन्याचा मित्र पण आला याच्यासोबत. काय चैतन्य, नाव काय याचं? तुझं नाव काय? हा, भावेश नाव आहे याचं. आणि हा आहे आमचा चैतन्य.
हाय.
दोघे बालमित्र आहेत.
अरे ये चला, अरे इला इला तर चला, असं लपून जाऊ नको. ही आहे माझ्या घराची मागील बाजू. हे माझ्या घराला घराच्या बाजूलाच ब्राह्मण देवाचे झाड आहे. इथे आम्ही ब्राह्मण भोजन करतो. कोकणात आल्यावरती अशी कौलारू घरे बघायला भेटतात. मला खूप छान वाटते.
हे बघा, हे चिकूचे झाड आहे इथे. तुम्हाला मी चिकू दाखवतो. हे बघा, ही आहे आमची विहीर, घरा शेजारीच आहे विहीर. पाणी एकदम खूप खोल आहे, तुम्हाला काय दिसू शकत नाही, तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे आहे काजूचे झाड. हे बघा, हा काजू पडलेला आहे इथे. किती दिवस झाले असेल माहित नाही पडून. बघा तुम्ही, ह्या झाडाला अजून मोठे काजू लागले नाहीत, हे अजून कच्चे दिसतात. हे बघा, याला फका बोलतात आमच्या इकडे. बघा, हे बघा, हे किती छोटं फळ दिसतंय हे. त्याला मोठं व्हायला खूप तरी एक महिना तरी जाईलच. एक दिवस जरी मुंबईतून गावी आलो तरी मन प्रसन्न होतं, तुमचं पण होईल. हे बघा, हे कैऱ्यांचं झाड आहे इथे. हे आमचं जुनं घर आहे इथे. या घरामध्ये आमचा गणपती असतो. एकत्र कुटुंबाचा गणपती या घरामध्ये बसतो. हे बघा,
हाय.
आमची छोटी मंडळी.
चला आता मी माझा व्हिडिओ इथंच संपवत आहे. नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हाय येतो, हाय. चला, आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करा.